आज मंगळवार 16 जुलै 2024. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. ज्या ज्या नगरांमध्ये येशूच्या पराक्रमाची बहुतेक कृत्ये घडली होती त्यांनी पश्चाताप केला नाही, म्हणून तो असा दोष देऊ लागला. हे खोराजिना, तुझी केवढी दुर्दशा होणार! हे बेथसेदा, तुझी केवढी दुर्दशा होणार! कारण तुम्हामध्ये जी पराक्रमाची कृत्ये घडली ती सोर आणि सिदोन यात घडली असती तर त्यांनी मागेच गोणपाट आणि राख अंगावर घेऊन पश्चाताप केला असता. पण मी तुम्हाला सांगतो की न्यायाच्या दिवशी सोर आणि सिदोन यांना तुमच्यापेक्षा सोपे जाईल. हे कफरनुमा, तू आकाशापर्यंत चढवले जाशील काय? अधोलोकापर्यंत उतरशील. कारण तुझ्यामध्ये जी पराक्रमाची कृत्ये घडली ती सदोमात घडली असती तर जे आजपर्यंत राहिले असते. पण मी तुम्हाला सांगतो की न्यायाच्या दिवशी सदोमास तुमच्यापेक्षा सोपे जाईल. चिंतन. परमेश्वराने कफर्णहूम, खोराजीन आणि बेथसेदा येथे पराक्रमाची अद्भुत कृत्ये केलेली आहेत, तरी तेथील लोकांनी पापात जीवन जगणे पसंत केले होते. खुद्द येशूने तेथील लोकांकडून विरोध अनुभवलेला होता, त्यामुळे तो व्यथित झाला होता. येशू त्यांना सोर आणि सिदोम या शेजाऱ्याच्या प्रदेशाची आठवण करून देतो, कारण तिथे परराष्ट्रीय लोक असूनही त्यांनी येशूचे चांगले स्वागत केलेले होते. येशू लोकांना सदोम आणि गमोरा शहरांची आठवण करून देतो. पापात राहण्याचे पसंत केल्यामुळे त्यांनी आपणावर सर्वनाश ओढून घेतलेला होता. या उतार्यात येशू अप्रत्यक्षरित्या लोकांना पश्चाताप करायला प्रवृत्त करतो. अशा पश्चातापांनी लोकांचे रक्षण करण्याचे आश्वासन परमेश्वराने कार्मेल मातेच्या बेतिनीद्वारे दिलेले आहे. परमेश्वर आपल्या वचनाला जागून नेहमीच आपले रक्षण करीत असतो. परमेश्वराने आपल्या जीवनात कोणकोणती पराक्रमाची कृत्ये केलेली आहेत, तरी आपण पापात राहण्याचे पसंत केलेले आहे का? आपण कोणकोणत्या बाबतीत पश्चाताप करायला हवा?